जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करत करण्यात आला निषेध व्यक्त पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध व्यक्त करत आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने बुलढाणा शहरातील संगम चौक येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर एकत्रित येऊन पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला यावेळी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणांनी परिसर दनानून गेला होता त्यावेळी शिवसेना प्रवक्ता जयश्री शेळके आमदार सिद्धार्थ खरात शिवसेना जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवार युवा नेते संदीप शेळके प्राध्यापक डी एस लहाणे नरेंद्र खेडेकर छगन मेहत्रे यांच्यासह असंख्य शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने या निषेध आंदोलनात सहभागी झाले होते बगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यामध्ये या देशातील जवळपास अठ्ठावीस नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे सहा पर्यटक त्यातले हे महाराष्ट्रातील होते सर्वप्रथम या भ्याड हल्ल्याचा आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने जाहीर निषेध या ठिकाणी करतो आणि या सगळ्या मृत पावलेल्या नागरिकांप्रती संवेदना व्यक्त करतो श्रद्धांजली व्यक्त करतो जे या देशामध्ये घडलं आहे जो काही भ्याड हल्ला झाला आहे तो अतिशय वाईट झाला आहे हे अतिशय वाईट झालेलं आहे आणि यामध्ये सगळ्या देशाच्या सोबत आम्ही पक्ष म्हणून आहोत निश्चितच या सगळ्याला कुठल्याही प्रकारचं धार्मिक वळण न देता हे जे काही दहशतवादी होते त्यांना पकडून या पाकिस्तानवर आणि या दहशतवादाच्या विरोधात कठोर का कारवाई झाली पाहिजे याच्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम असा कुठलाही द्वेष भावना आणि वातावरण या देशामधलं बिघडवण्याचं कृत्य किंवा कुठल्याही प्रकारचं वक्तव्य हे जम्मू काश्मीरमध्ये बेलगाम या ठिकाणी अठ्ठावीस पर्यटकांवरती पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी संघटनेनं भॅड हल्ला केलेला आहे आणि भारताच्या सगळ्या नागरिकांना एक प्रकारचं त्यांनी घाबरवण्याचा प्रयत्न केलेला आहे पाकिस्तान या अशा हालचाली या हरकती वारंवार करत असून आपल्या भारताच्या सार्वभौमत्वाला धक्का पोहोचवण्याचं काम करत आहे परंतु कालचो कालचा जो हल्ला झाला तो अतिशय भ्याड हल्ला आहे तो निंदनीय आहे या हल्ल्याचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांच्याकडून बुलढाणा जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आज आम्ही जाहीर निषेध केलेला आहे आणि जे काही पर्यटक मृत्युमुखी पडलेले आहेत आणि जे जखमी झालेले आहेत त्यांच्याप्रती आम्ही संवेदना व्यक्त केलेल्या आहेत आम्ही जे देशाच्या एकता आणि अखंडतेसाठी शिवसेना पक्ष एक संघ आहे राष्ट्राच्या बरोबर आहे आणि जो हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी केंद्र सरकारने जशाच तसा उत्तर दिला पाहिजे आणि त्यांच्या घरात बसून त्या आंबेडकरांना मारलं पाहिजे ही भूमिका आहे आणि काळ्या फिती लावून आम्ही आज निषेध करत आहोत